क्रांतिकारी जय भीम. गरजू विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक भीमजयंती. विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्याकडून एक वही एक पेन अभियानाचे कौतुक, त्याबद्दलची ही बातमी आहे. समाजातील आर्थिक दुर्बल व आदिवासी भागातील गरजू विद्यार्थ्यांसाठी काम करणाऱ्या महामानव प्रतिष्ठान व एक वही एक पेन अभियानाचे यंदाची भीमजयंती शैक्षणिक भीमजयंती साजरी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या अभियानाअंतर्गत विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या विधानभवन कक्षात आज भेट घेण्यात आली. समाजातील गरजू विद्यार्थ्यांसाठी मागील 10 वर्षापासून सुरू असलेल्या एक वही एक पेन अभियानाचे यावेळी शिक्षणाप्रती असलेली भूमिका लक्षात घेता चळवळीत काम करणाऱ्या समाजसेवकांनी राज्यात ठिकठिकाणी हे अभियान राबवावे असे आवाहन देखील नीलम गोऱ्हे यांनी यावेळी केले. शिवसेना उपनेत्या कला शिंदे, उपनेते राहुल लोंढे, अभियानाचे प्रमुख ज्येष्ठ पत्रकार समाजभूषण राजू झनके, मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाचे कार्यकारिणी सदस्य ज्येष्ठ पत्रकार खंडूराज गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार समाजभूषण नाशिकेत पानसरे, ज्येष्ठ पत्रकार जासंग भोपेगावकर, महेश पावसकर व पत्रकार प्रफुल्ल चव्हाण आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. एक पेन एक वही अभियानासंदर्भात आपल्याला ही बातमी कशी वाटली त्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. आपणही आपल्या परिसरातील विशेष घडामोडींचे व्हिडिओ Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलकडे पाठवू शकता. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे प्रत्येक अपडेट्स आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.